नमस्कार मित्रांनो, पारू पुढील प्रोमोमध्ये अहिल्याला आता मात्र खूप भीती वाटायला लागते. तिला कळून चुकतं की आदित्य पारूच्या प्रेमात आहे. पारू जर प्रेमात असती तर तिने तिला घरातून हाकलून दिलं असतं, पण यामध्ये आदित्य असल्यामुळे अहिल्याला काही करता येत नाही. ती आता बेडवर असते. तिच्यासमोर मारुती आणि आदित्य उभा असतात. शेजारी श्रीकांत बसलेला असतो. ती मारुतीला म्हणते, किर्लोस्कर कुटुंबाचा पाया हा विश्वासावर उभा आहे आणि तुझ्या निष्ठेने तू ते सिद्ध करून दाखवलंस. श्रीकांत स्माईल करून मान हलवतो. अहिल्याच्या बोलण्यामुळे मारुतीच्या डोळ्यात पाणी येतं. अहिल्या म्हणते, तोच विश्वास आम्ही पारूवर पण ठेवला आहे आणि आम्हाला विश्वास आहे, आमच्या विश्वासाला तडा जाईल असं पारू कधीही वागणार नाही. हे सगळं पारू ऐकते. तिला खूप वाईट वाटतं. ती किचनमध्ये जाते. मारुती पारूकडे जातो आणि म्हणतो, पारू पुन्हा एकदा सांगतो, तुझ्या दिव्याला त्रास होईल असं काहीच करू नकोस. रात्री अपरात्री कुणी असं देवळात जाते का? अगं ते मोठे लोक आहे, ते म्हणले चल देवळात, तू गेलीस. तुला तुझं डोकं नाही चालवता येत. हे बघ पारू, काल त्या किर्लोस्करांच्या घरामध्ये जे काय वादळ आलं ना ते तुझ्यामुळे आलं. आईल्या मॅडम आपल्यावरच्या विश्वासामुळे ठाम राहिल्या, त्यामुळे आज इथे आपण या घरात उभा आहेत, नाहीतर आज आपण रस्त्यावर आलो असतो. पारू, मी तुला एकदाच विचारतो आ, तुमच्या दोघांमध्ये फक्त मैत्री आहे की अजून काही? आता पारू शॉकून बघायला लागते. तिला काय बोलावं तेच कळत नाही. आणि लक्षात ठेव, ते मालक आहेत आणि आपण नोकर, नोकरासारखं राहा. आता मात्र पारू काही बोलत नाही. ती किचनमध्ये असते. तेवढ्यात आदित्य येतो. तो पारूसमोर जातो. तिच्याकडे बघून त्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो आता पारूचा हातात हात घेतो, पण पारू मात्र पटकन हात काढते आणि म्हणते, आदित्य सर तुम्हाला काही पाहिजे का? तो म्हणतो, पारू ती ती काम आहे मला, हे विसरून चालणार नाही, मी या घरातील नोकर आहे. आदित्य म्हणतो, पारू असं का बोलतेस? पारू म्हणते, दिव्याईचा माझ्यावर लय विश्वास आहे आणि मी तो तोडू नाही शकत. आदित्य म्हणतो, पारू मला थोडा वेळ दे, मी सगळं ठीक करेल. पारू म्हणते, नाही आदित्य सर, आपल्यात लय मोठी दरी आहे, ती कधीच भरून निघणार नाही आणि मी समद्याला लय दुखवलं आहे, आता मला कुणाला बी दुखायचं नाही. पण तीस तारखेच्या प्रोमोमध्ये अक्षय तृतीयाला लग्न झालेलं म्हणून पारू छान साडी घालते. ती आदित्यच्या रूममध्ये जेवणाचं ताट घेऊन जाते. ताटामध्ये आमरस असतो. आदित्य तिला पहिला घास भरवतो. ती मनात म्हणते, आदित्य सर, ह्या सणाला तुम्ही मला जो बायको म्हणून मान दिला ना तो माझ्यासाठी लय हाय. ती पण आदित्यला घास भरवत असते. तेवढ्यात प्रिया येते आणि सगळं बघते. असेच अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.